करतोय गावातला आपल्या.
तुमचं काय मत आहे? ते तर म्हणतात अं, निलेश लंके निवडून येतील.
आमचं काय मत आहे म्हणजे आम्ही ऑलरेडीच विखेंची माणसं, त्याच्यामुळे आमचं म्हणणं प- स्पष्ट आहे, आम्ही विखेंचं काम करतोय.
कारण काय?
ते मग इथून मागे करीत होतो ना, इथून पुढे करणार आहे.
आता हे जे भाजपकडून विखे उभे राहणार आहेत त्यामुळं त्याचा प्रॉब्लेम होईल आणि विखेंना मतं कमी मिळतील असं थेट म्हणतायत ते.
हा, तसं पाहिलं तर जनता फक्त आहे ना पक्षावरती नाराज आहे.
बर.
आम्ही माणसं बघून काम करणारी माणसं आहे. आता ते सुद्धा आमदार म्हणजे ते पक्ष म्हणून नव्हते गेले आमदाराकडे.
हम्म हम्म.
निलेश लंके वैयक्तिक चांगला माणूस म्हणून ते त्यांच्याकडे गेले होते. ते काय हा हो तुम्ही
निलेश लंके चांगले माणूस आहे का? नाही नाही, बोला ना, बोला ना. ठीक आहे, ठीक आहे. नाही नाही, ठीक आहे. तुम्ही विरोधक आहे, ते जसे म्हणणं मांडतं तसं तुम्ही पण मांडा.
नाही नाही तुम्ही त्याच्यात नका रेकॉर्ड करू.
हा ठीक आहे, त्यात नाही करत. हा,
निलेश लंके चांगला माणूस आहे का नाही, आता ज्याच्यासाठी चांगलं केलं त्यांच्यासाठी नक्कीच चांगला आहे तो.
तुमच्या गावासाठी काय केले?
आमच्या गावासाठी काय केलं आता आमचे सरपंच पहिल्यापासून त्यांच्याकडे पण प- पंचवार्षिक संपत आली, त्यांचा रोडच नाही झाला. आता कस काय चांगला म्हणायचं सरपंचांनी त्यांना?
काम आलेले आमच्या गावामध्ये.
काय तुमचा रोड नाही झाला सरपंच असून?
अहो, रोड मंजूर आहे आमचा. दोन कोटीचे काम निलेश लंकेने दिलेले. खासदार विखेंनी अजून आम्हाला काय दिलं गावामध्ये? काहीच नाही दिलं अजून. फक्त रेकॉर्ड आलेले आहे, बाकी काही कामं नाही.
काय म्हणतात, दोन कोटी रुपये दिले तर रस्ता पण मंजूर आहे.
अहो मग दिले तर दाखवा ना तुम्ही, आम्ही आमच्या खासदाराची कामं दाखवतो. हा
अहो, आम्हाला सभा मंडप दिले, केटी दिलेत, सगळे रोड दिलेले आहेत
नाही ना,
अहो तुम्ही
आमदारांनी.
त्यांनी काय विचारलं का तुम्ही सरपंच आहे पण गावाला रस्ता नाही.
काय हा कोण म्हणलं रस्ता नाही?
त्यांचाच रस्ता नाही, त्यांचाच रस्ता नाही, आमचा सोडा.
अहो, रस्ते आहेत. आम अहो आम्हाला गावाला रस्ते आहेत. यांचं काय ऐकता ते विख्यांचे माणसं म्हणून ते विख्यांच्या बाजूने बोलणार आहे ना.
हो एक मिनिट एक मिनिट, विखेंची माणसं नाही, तुम्ही सरपंच उपसरपंच होते या गावचे.
हा,
तुम्हाला जे बसायला इमारत आहे ना ती विखे साहेबांनी दिलेली, हे लक्षात ठेवा. त्यांच्या निधीतून आलेली.
जी ग्रामपंचायत जी ग्रामपंचायती दिली ती पंधरा वित्त आयोगातून ग्रामपंचायत झालेली आहे.
आपण तो केंद्राचाच निधी असतो ना.
याला नाही का केंद्राचा निधी येतो.
आलाय का नाही? माझं एवढंच म्हणणं आहे, आमदार साहेब पण चांगले वाईट आहे वाईट आहे अशातलं काय वाग नाही, पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी ज्या मागण्या केल्यात त्यांच्याकडे त्यांनी त्या पूर्ण करावा.
हा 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 बर.
आणि राहिला पुढं खासदारकीचा विषय, ते लोक ठरवतील कोण वर न्यायचं आणि कोण खाली ठेवायचं.
हा, लोकच ठरवणार आहे, परंतु ते म्हणतात केटीवेर मंजूर झाला, रस्तेवर.
दिलेत ना, नाही कुठं नाही कुठं म्हणतोय आम्ही,
हा,
दिले तर दिले म्हणा ना तुम्ही.
दिलेत. दाखवा ना मग. तुम्हाला सांगितलं, तुम्ही का नाही सांगितलं त्यांना हे दिलंय म्हणून?
सांगितलं ना, दिले आमच्या नेत्यांनी काय काय कामं दिले तुम्हाला सांगितलं ना.
सांगा. एका दोन केटीत केटीत झाली का तुमची फक्त?
दोन कोटीची कामं झाली आमची. काय सभा मंडप आहे, केटी आहे, रोड आहे, पीव्ही आपल्या दसऱ्याला पैसे दिलेले, लाई हायमॅक्स असे किती सांगायचं तुम्हाला कामं?
आमचं बाकीचं म्हणणं नाही, फक्त तुमचा रोड दिला पाहिजे त्यांनी, एवढंच म्हणणं आहे.
विक्यांची कामं सांगा तुम्ही. तुम्ही विक्यांची कामं सांगा, विक्यांची कामच नाही काही.
काय आता हे कलगीतुरा दोघांमध्ये रमलेला आहे, रंगलेला आहे. ते म्हणतात का सरपंच असून कार्यकर्ता असून रस्ता दिला नाही. हे म्हणतात की केटीवर दिला, तेरा वित्त आयोग दिला.
आता रस- रस्त्याचा जो विषय आहे ना सरपंच साहेबांचा, आज गेली चार वर्षापासून चालू आहे, आमदार झाल्यापासून चालू आहे, पण अजून काय झाला नाही.
बर.
यांच्या पाठीमागं लोकमतही आहे तरी हा तर मग झालं नाही
डांबरीकरण देते.
का होय आता
हे तर बरोबर आहे ना.
अहो रोड आहे ना, रोड आमचा टाकलेला आहे.
आता ठीक आहे, घरचा आहेर तुम्हाला दिलेला आहे.
हा, बजेटमध्ये रोड टाकलेला आहे आमदारांनी, बजेटमध्ये रोड टाकलेला आहे आमचा.
कधीपासून सांगताय तुम्ही? चार वर्ष झाले सरपंच साहेब तुम्ही हे सांगताय.
नाही नाही नाही, बजेटमध्ये रोड टाकलेला आहे.
कोणत्या बजेटमध्ये आहे? आमदार साहेबांचं बजेट कुठे आहे?
कुठल्या आर्थिक बजेटमध्ये रोड टाकला आता आमचा.
दाखवा ना ती मंजुरी कुठे आहे?
मंजुरी आहे आमची.
ज्या खुर्चीवर बसता त्याच खुर्चीला तुम्ही नाव ठेवता सरपंच. आता काय झाला विषय ग्रामपंचायतचा? विखे पाटलांनी ग्रामपंचायत दिली ना?
नाही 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 नाही, ग्रामपंचायत वित्त वित्त आयोगाचे पैसे ग्रामपंचायतला.
नाही दिली? अहो मग ती कोणी आणली मंजूर करून?
कोणी आणले म्हणजे वित्त आयोगाचे सगळ्या ग्रामातला पैसे असतात.
मग मला काय म्हणतो, तुम्ही त्यांच्याबद्दल काय असं म्हणता? तुम्ही आता विखे पाटलांबद्दल बोलले ना?
माणूस म- विखे पाटील खानदा खानदानी श्रीमंत आहे, गोरगरिबाचा आणि आता आमचा आमदार झालेला आहे आणि गोरगरिबामधून वर आलेला माणूस आहे.